rajthackeray यांचे अमरावतीत जल्लोषात स्वागत. विदर्भातील विधानसभेच्या सर्व जागांचा घेणार आढावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख rajthackeray आजपासून 27 सप्टेंबर 2 दिवस अमरावती दौऱ्यावर आहेत. अमरावती रेल्वे स्थानकावर सकाळी त्यांचं आगमन होताच कार्यकर्त्यांनी पुष्पवर्षाव आणि फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचं स्वागत केलंय. अमरावती रेल्वे स्थानकावरून rajthackeray हे हॉटेल मॅपिन येथे पोहोचले. सकाळी 10 वाजल्यापासून ते अमरावती विभागातील विधानसभा निहाय पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ या पाचही जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं rajthackeray यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. दरम्यान अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यांच्या पदाधिकाऱ्यांची आज बैठक घेतल्यानंतर शनिवारी नागपूर महसूल विभागातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, वर्धा, गोंदिया आणि गडचिरोली या 6 जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत घेऊन त्यांची बैठक बोलावलेली आहे आणि त्यानंतर चर्चा करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती ठरवणं यासह योग्य उमेदवारांची चाचपणी हा या दौऱ्यामागचा उद्देश असल्याचं सांगण्यात येते. Bureau report, SBN Marathi, Amravati.